पुणेमधील बालेवाडी येथे इंडियन बिल्डर्स फेडरेशन आयोजित 52व्या एशियन स्पर्धा सुरू आहेत. महाराष्ट्र पोलीस दलात कार्यरत असलेले रवी वंजारी हे भारतीय संघाचे नेतृत्व करत आहेत. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत त्यांनी स्पर्धेची तयारी केली आहे. कर्ज काढून व घरातील जनावरे विकून त्यांनी खुराक विकत घेण्याचे काम केले. आशियाई स्पर्धेत सुवर्ण पदक जिंकून देणारच असा आत्मविश्वास श्री रवी वंजारी यांनी आमच्या Ladha Maharashtracha TV news वृत्तवाहिनीशी बोलताना व्यक्त केला.
तुम्ही भारताचं प्रतिनिधित्व करण्यासाठी तुम्ही आज इथे आलेला आहात, तर तुम्ही ह्या खेळाची तयारी कशा पद्धतीने केलेली होती?
मॅडम, हे तयारी मी 4 महिन्यापासून करतो आहे आणि अतिशय उत्कृष्ट प्रकारची ही स्पर्धा आहे. ह्या स्पर्धेमध्ये बाहेर देशातील पण खेळाडू आलेले आहेत आणि आपली इंडियन बॉडी बिल्डर्स फेडरेशन ही स्पर्धा घेत आहे. अतिशय चांगली ही स्पर्धा चालू आहे. चांगला क्वेश्चन विचारला मॅडम तुम्ही, कारण की पोलीस दलामध्ये काम करत असताना आपल्या शरीराकडे लक्ष देणं हे जमत नाही, पण तरी पण आमचे पोलीस दलातील जे माननीय पोलीस अधीक्षक साहेब आहे दत्तात्रय शिंदे साहेब, अतिशय चांगला स्वभाव आहे त्यांचा. त्यांनी ह्या स्पर्धेची तयारी करण्याकरता मला वेळ दिलेला आहे आणि मी ही स्पर्धेची तयारी चांगल्या प्रकारे केलेली आहे. अतिशय चांगल्या प्रकारचं नियोजन केलेलं आहे. आमचे इंडियन बॉडी बिल्डिंग फेडरेशनचे जे इंडियाचे जनरल सेक्रेटरी आहे चेतन पटारे सर यांनी अतिशय चांगल्या प्रकारे हा आहार, राहण्याची सर्व प्रकारची व्यवस्था इथं, कुठल्याही प्रकारचा बॉडी बिल्डरला इथं त्रास नाही आहे. दिवसातून आम्हाला सकाळी 6 वाजता उठावं लागते. त्याच्यानंतर पहिला मेल असतो आमचा वर्कआउटच्या अगोदरचा, तर तसे आमचे मेल 6 मेल होतात. तर दिवसाला 800 ग्राम चिकन लागते, 300 ग्राम फिश लागते आणि दिवसाला 25 अंडी लागतात आणि 2 लिटर ज्यूस लागते. तर हे डाएट आम्हाला कंटिन्यू फॉलो करावं लागते. सकाळी 2 तास एक्सरसाइज असते आणि संध्याकाळी 2 तास एक्सरसाइज असते. त्याच्यामध्ये सकाळच्या वेळेस आम्ही 20 मिनटं कार्डिओ हे आम्हाला करावं लागतं. आणि माझं जे ट्रेनिंग आहे आता सध्या ते सुहास खामकर सर त्यांच्याकडनं चालू आहे. ह्या कॉम्पिटिशनकरता माझी चांगली तयारी आहे आणि याच्यानंतरचं माझं अचिव्हमेंट जे आहे ते मिस्टर वर्ल्ड आहे, ते यावर्षी डिसेंबर महिन्यामध्ये थायलंडला आहे. त्यामध्ये पण मी चांगली तयारी करणार आहे आणि आपल्या देशाकरता गोल्ड नक्की आणणार आहे.
बालेवाडीमध्ये ज्या मॅचेस पार पडणार आहेत त्यासाठी ह्या सर्व आपल्या इंडियन टीमला किंवा भारताचं प्रतिनिधित्व जे करत आहेत रवी वंजारी सर यांना आपल्याकडून खूप खूप शुभेच्छा. तुम्हीही आज इथे त्या इंडियन टीमकडून खेळण्यासाठी आलेले आहात, तर तुम्ही कशा पद्धतीने तयारी केली आणि आज तुमची निवड झालेली आहे इथे?
बेसिकली मी मंगेश गावडे, मुंबईचा. पहिली आमची महाराष्ट्राचे सिलेक्शन होतं. महाराष्ट्र सिलेक्शन पुण्यामध्येच होतं. त्याच्यामध्ये मी फिटनेस फिजिक म्हणून कॅटेगरी असते, त्याच्या कॅटेगरीमध्ये मी सिलेक्ट झालो. त्यानंतर आमचं 1 तारीखला 31 सप्टेंबरला छत्तीसगड रायपूरला होतं सिलेक्शन. पूर्ण इंडियाची टीम निवड झाली. त्याच्यामध्ये प्रत्येक गटामध्ये 3 लोक, 2 लोक, 1 लोक असं सिलेक्ट होतं. माझ्या गटामध्ये फिटनेस फिजिक कॅटेगरीमध्ये मी पूर्ण इंडियामधलं एकटाच सिलेक्ट झालो त्या कॅटेगरीमध्ये आणि एशियन चॅम्पियनशिपमध्ये मी आज खेळलो तिथे. तर पूर्ण एक महिना जी तयारी होती आमची, जे सॅक्रिफाईस होतं, जे स्ट्रगल होतं, म्हणजे फुल डेडिकेशन बरोबर आम्ही सरांनी जसं सांगितलं आत्ता की मॉर्निंगचा वर्कआउट, इव्हिनिंगचा वर्कआउट, आमचे 6 मील असतात खायचे. ओव्हरऑल जे पण आहे ते एकदम म्हणजे कट टू कट असतं की 100 ग्रॅम तर 100 ग्रॅम, 250 ग्रॅम तर 250 ग्रॅम आणि नो स्पाईस, नो मीठ, नथिंग. जे खायचं आहे ते आम्हाला उकडूनच खायचं राहावं लागतं. 25-25 30-30 अंडी पण असतात त्याच्यामध्ये. आणि ती आम्ही तयारी केली, आमची पूर्ण फिजिक आम्ही बनवली आणि आज प्रेझेंटेशन झालं. मी इंडियाला 4th place दिला माझ्या प्लेसमध्ये आणि मला खूप आनंद आहे त्या गोष्टीचा.
तुमची निवड झाल्याबद्दल अभिनंदन आणि आमच्याकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
ठीक, thank you, thank you so much, thank you.
धन्यवाद sir.